नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अठ्ठावीस ते शेहेचाळीस साईजचा मुंडा फॉर्म्युला आपण पाहणार आहे. तर एकदम हा परफेक्ट मुंडा असणार आहे. ज्यांना मुंडा काढता येत नाही किंवा कोणत्या साईजमध्ये किती मुंडा घ्यायचा हा प्रश्न पडतो, तर त्यांच्यासाठी हा आज खास व्हिडिओ मी घेऊन आलेले आहे. तुम्हीसुद्धा या मापानुसार मुंडा घ्या, म्हणजे हा मुंडाचा फॉर्म्युला वापरा. यावरूनच तुमचा मुंडाचा चार्ट जो आहे तो तयार होईल, म्हणजे तुम्हाला मुंड्यामध्ये काहीही प्रॉब्लेम येणार नाही. तर सर्वात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगते मुंडा उंची म्हणजे काय. या इथे ही झाली आपली ब्लाऊजची उंची, शोल्डर, आता हा मुंडा म्हणजे ही जी आपण उंची घेतोय पहा इथून इथंपर्यंत, तर ती किती घ्यायची हा कित्येक जणींना प्रश्न पडतो. तर तेच आज आपण पाहणार आहे. म्हणजे पहा ही टोटल इथून इथंपर्यंत जो आपण मुंडा का घेतो तो किती घ्यायचा आहे हे आपण आज सविस्तरपणे पाहायचं आहे, जेणेकरून आपल्या नवीन शिकणाऱ्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांना परत असा मुंड्याचा प्रश्न पडणार नाही. तर आता या इथे मी हे कटोरी ब्लाऊजचं ड्राफ्टिंग थोडक्यात छोटंसं काढलेलं आहे. तर तुम्ही हे जे मी आता मी मुंड्याचं सांगणार आहे ते तुम्ही कोणत्याही ब्लाऊजमध्ये वापरू शकता. म्हणजे प्रिन्सेस ब्लाऊज असो, फोर टक्स असो किंवा डबल कटोरी असो, कोणताही असो, कटोरी असो, तुम्ही कोणत्याही ब्लाऊजमध्ये तुम्ही या पद्धतीने मुंडा वापरू शकता. तर आता इथून पहा आपली ही चेस्ट असते. तुम्ही मोजताना सर्वात पहिल्यांदा काय करायचं आहे, ब्लाऊज कटिंग करताना इथून पहा, इथून इथंपर्यंत आपली काय असते छाती. मी तुम्हाला मुंड्याचा फॉर्म्युला सांगत आहे, मुंडा फॉर्म्युला. तर त्यासाठी काय करायचं आहे पहा, इथून इथंपर्यंत किती चेस्ट येते हे पाहायचं. हे दीड इंच आपलं मार्जिन घ्यायचं नाही हे लक्षात घ्या, फक्त छाती मोजायची आहे. तर इथून इथंपर्यंत समजा असेल आठ, तर किती झाली आपली छाती, आठ चोक बत्तीस भागिले आपल्याला या इथे करायचं आहे पहा आठ, तर किती येतं आठ चोक बत्तीस, किती आले चार. त्यामध्ये आपल्याला प्लस एक इंच करून कोणतीही साईज असो त्यामध्ये तुम्ही एक इंच प्लस करा आणि जे काही उत्तर येईल ते आपला मुंडा असणार आहे. तर जी काही छाती असेल त्याला भागायचं आहे आठने आणि त्याचं उत्तर जे काही येईल त्यामध्ये एक इंच मिक्स करा. मग हे जे उत्तर येतं इथे पहा, हे जे आपलं उत्तर आलेलं आहे ते आपल्याला इथं मुंडा म्हणून वापरायचं आहे, कोणतीही मग तुमची साईज असो. तर आता हे तुम्हाला समजलंच असेल मुंडा कसा काढायचा. तर हाच फॉर्म्युला जो आहे आत्ता मी हा जो तुम्हाला सांगितला हाच फॉर्म्युला तुम्ही काय करायचा आहे सर्व साईजमध्ये, म्हणजे पूर्ण अगदी पन्नास साईजपर्यंत सुद्धा तुम्ही हा चार्ट वापरू शकता. म्हणजे तुम्हाला काय होईल, मुंडा कसा आणि किती काढायचा याचं टेन्शन राहणार नाही.
तर आता मी तुम्हाला अठ्ठावीस साईजमध्ये सांगते पहा, अठ्ठावीस. तर मी एक चार्ट बनवून घेतला, छाती फॉर्म्युला आणि येणारा मुंडा. तर इथे मी तुम्हाला चार्ट बनवलेला आहे, तर ते मी फक्त तुम्हाला सांगणार आहे. तर तो तुम्ही तुमच्या वहीमध्ये नोट करा किंवा या पद्धतीने तुमचं तुम्हीसुद्धा फॉर्म्युला जो आहे तो तुम्ही तयार करून ठेवू शकता. तर अठ्ठावीस ते शेहेचाळीस साईज आहे. तर मी पहा पहिल्यांदा अठ्ठावीस साईज घेतलेली आहे. तर अठ्ठावीस साईजला आपण पहा आठने, प्रत्येक साईजला आठने डिवायडेड करायचं आहे, म्हणजे भागायचं आहे. तर अठ्ठावीस भागिले आठ किती आले, साडेतीन इंच. आणि त्यामध्ये आपण एक इंच मिक्स करायचं आहे. साडेतीनमध्ये एक इंच मिक्स केल्यानंतर साडेचार इंच होतात. मग तुम्ही अठ्ठावीस साईजमध्ये किती मुंडा घेणार, साडेचार इंच. आता अजून एक मला या इथे तुम्हाला सांगायचं आहे, जेव्हा तुम्ही हा साडेचार इंच मुंडा इथे घ्याल, इथे इथून असा, तेव्हा काय करायचं आहे, आता आपण हे सव्वा इंचावरती पाठीमागचा मुंडाचा राऊंड देतो. पाठीमागच्या मुंड्याला आकार दिल्यानंतर इथे अर्धा इंच आपल्याला वरती शिलाई मार्जिन घालवायचं आहे आणि हे दीड इंच शिलाई मार्जिन आपल्याला सोडून हा जो आता पाठीमागचा मुंडा आहे, मी पुढचा मुंडा सांगत नाही आहे तुम्हाला, पाठीमागचा मुंडा जो आहे तो आपल्याला पहा, आपण मोजताना ब्लाऊजवरून इथून मोजतो डॉट डॉट करत, तर तसंच आपल्याला इथून असा हा मुंडा मोजायचा आहे. आणि मुंडा मोजल्यानंतर आपण एकदा चेक करायचा आहे परत, तो ब्लाऊजवर मोजायचा आधी, पेपर जेव्हा कटिंग करतो त्यावेळेस असा आधी ड्रॉ करून घ्या मुंडा. मी जसा सांगितलं आता आपलं साडेचार इंच आलं, साडेचार इंच टाका, हा बा पाठीमागचा मुंडा जो आहे तो ड्रॉ करा आणि परत किती येतोय हा मुंडा हे चेक करा. आणि मापाचा जो ब्लाऊज आहे त्यावरती सुद्धा एकदा चेक करा किती मुंडा आहे. जर जास्त भरत असेल आणि इथे कमी भरत असेल पेपर कटिंगवरती तर थोडंसं वाढवा. मी तुम्हाला यामध्ये वाढवायची गरज जास्त लागणार नाही, तरीही परफेक्ट फिटिंग येण्यासाठी हे करणं खूप गरजेचं आहे, म्हणून मी यामध्ये सुद्धा तुम्हाला हा पॉईंट सांगितला, खूप महत्त्वाचा आहे म्हणून मी सांगितलेला आहे. पहा पॉईंट तुम्ही मुंडा घेर मोजायला मात्र विसरू नका. आता तीस साईज आहे, तीस साईजला पहा भागायचा आहे आठने, मग किती येतं three point seven. Three point seven म्हणजे किती, पावणे चार इंच. इथे पहा थ्री पॉईंट सेवन इथे हे आलेलं आहे, म्हणजे किती हे झाले आपले साडेतीन आणि याच्या पुढे ह्या दोन रेषा म्हणजे किती झाले आपले पावणे चार इंच. थ्री पॉईंट सेवन म्हणजे झाले पावणे चार इंच. त्यामध्ये आता आपण एक इंच मिक्स करणार आहे, म्हणजे किती झाले पावणे पाच इंच झालेले आहेत. फोर पॉईंट सेवन म्हणजे पावणे पाच इंच झाले. तर मी तुम्हाला दाखवते पावणे पाच म्हणजे किती.
पहा, इथून इथंपर्यंत झाले फोर पॉईंट फाईव्ह म्हणजे साडेचार आणि ह्यावरती दोन रेषा म्हणजे फोर पॉईंट सेवन, यालाच पावणे पाच इंच म्हणतात. तर पहा, इथून या पद्धतीने हे झालं आपलं पावणे पाच इंच. मग तुम्ही तीस साईजमध्ये हा जो मुंडा आहे तो घ्यायचा आहे पावणे पाच इंच. अगदी मी काळजीपूर्वक आणि सावकाश असं तुम्हाला समजेल असं सांगत आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला अगदी सविस्तर असं समजेल. आता आली बत्तीस साईज. बत्तीस साईजला आपल्याला आठने भागायचं आहे. किती आले पहा, चार इंच. आणि चारमध्ये एक इंच आपण मिक्स केले की किती झाले, पाच इंच. तर मग तुम्ही इथे पाच इंच मुंडा तुम्ही बत्तीसमध्ये घेऊ शकता. चौतीस साईज, चौतीस साईजमध्ये पहा, हा आपला मधला जो आहे तो फॉर्म्युला आहे आणि त्यामध्ये मिक्स करून आपला हा मुंडा निघतो. हे लक्षात घ्या, हा आपल्याला मुंडा जो आहे तो ब्लाऊजवरती टाकायचा आहे. चौतीसला आठने डिवाइड केल्यानंतर किती येत आहेत, four point two. Four point two म्हणजे किती, सव्वा चार इंच. फोर पॉईंट टू म्हणजे पहा इथे हे चार आले, इथे इथे चार आहेत आणि याच्या पुढे ह्या दोन रेषा म्हणजे फोर पॉईंट टू सव्वा चार इंच. तर सव्वा चार इंच आलं, त्यामध्ये मी एक इंच मिक्स केलं तर किती होतात, सव्वा पाच इंच. तर कुठं येणार सव्वा पाच इंच, पाच आणि हे वरती दोन पॉईंट म्हणजे फाईव्ह पॉईंट टू. अशा पद्धतीने हा आपला चौतीस साईजमध्ये मुंडा येणार आहे, सव्वा पाच इंच. छत्तीस साईजमध्ये पहा आपल्याला आठने डिवायडेड केल्यानंतर साडेचार इंच मिळतात. साडेचारमध्ये आपण एक इंच मिक्स करायचं आहे. हे झाले आपले इथे साडेचार इंच, त्यामध्ये एक इंच मिक्स केले की सहजच आपले साडेपाच इंच तयार होतात. तर छत्तीस साईजमध्ये आपण साडेपाच इंच मुंडा घ्यायचा आहे. इथे पहा अडतीस साईज आहे. अडतीसला आठने डिवायडेड केल्यानंतर फोर पॉईंट सेवन. आता इथं मी तुम्हाला सांगितलेलं आहे फोर पॉईंट सेवन म्हणजे किती, पावणे पाच इंच. तर त्यामध्ये मी एक इंच मिक्स केलं तर किती झाले, पावणे सहा इंच. आता पावणे सहा म्हणजे पहा हे पाच आणि हे अर्धा किती झाले, साडेपाच आणि याच्या पुढे हे दोन पॉईंट म्हणजे ह्या सहाला इथं दोन रेषा कमी, पावणे सहा इंच इथे हा मुंडा निघालेला आहे अडतीसमध्ये. चाळीस साईजला पहा इथे एटने डिवायडेड केल्यानंतर आठने भागल्यानंतर पाच येतात, त्यामध्ये एक इंच मिक्स करायचं, किती झाला मुंडा आपला, सहा इंच. बेचाळीसमध्ये आठने भागल्यानंतर किती होत आहेत, सव्वा पाच इंच होत आहे. त्यामध्ये मी एक इंच मिक्स केलं, सव्वा सहा इंच इथे बेचाळीस साईजमध्ये आपला मुंडा येणार आहे. तर हे ह्या साईडचा जो मी इथं पहा लिहिलेलं सुद्धा आहे मुंडा, तर हा झाला आपला ॲक्युरेट मुंडा, हा आपल्याला पेपरवरती टाकायचा आहे.
चव्वेचाळीस साईजमध्ये पहा, आठने डिवाइड केल्यानंतर साडेपाच इंच होतात. एक इंच आपण मिक्स करून साडेसहा इंच आपल्याला मुंडा टाकायचा आहे. शेहेचाळीस साईजमध्ये आठने भागल्यानंतर पहा किती होतंय, पावणे सहा. त्यामध्ये एक इंच मिक्स केल्यानंतर पावणे सात इंच होतात. इथं असा पावणे सात इंच मुंडा आठ शेहेचाळीस साईजमध्ये आपण घ्यायचा आहे. इथे पहा पावणे सात इंच. तरी अशा पद्धतीने मी तुम्हाला मुंडा काढण्याचा फॉर्म्युला सांगितलेला आहे. तर तुम्ही याचा स्क्रीनशॉटसुद्धा घेऊ शकता किंवा एका वहीमध्ये तुम्ही लिहू शकता. हा मुंडा चार्ट तुम्हाला आयुष्यभर उपयोगी पडणार आहे. तर तुम्ही पहा, हा तुम्ही एका नोटमध्ये लिहून घेऊ शकता, नोटबुकमध्ये. तर हा व्हिडिओ तुम्हाला छोटासा कसा वाटला आहे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.